की जय. ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति तद्वातीतं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यमचलं सर्वादि साक्षिभूतं भवातीतं त्रिगुणरहितं
गगनसदृशेनं सद्गुरुस्तं नमामि. नित्यशुद्धं निराभासं
निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं
गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादिनादिच्छे
गुरुपरं दैवतं गुरुपरं परं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ
महाराज की जय.
आनंदाय नमो नमः. श्री आलमा प्रभु स्वामी नमो नमः. श्री बसवेश्वराय नमो नमः. अवधूताय नमो नमः. जय जय सद्गुरु ज्ञानदाता, जय जय सद्गुरु माया रहिता, भक्तवत्सला अवधूता, कैवल्य दान देशी तू. गुरुदास विनवे श्रोते सज्जन, ग्रंथ ऐकावे सावधान, मागील प्रसंगी जाण खलविदावतार निरोपिली.
सद्गुरु महाराज की जय. परमेश्वराची विनंती स्तुती झाल्याच्या नंतर गुरुदास श्रोतेजनाला विनवितात, मागलच्या अध्यायामध्ये खलविद अवतार किती झाले त्याच्याबद्दलची कथा सविस्तर सांगली म्हणजे.
नामधारका विनवे सिद्धासे, सहा दर्शनाची कथा कैसी, हे उकरुणी सांगावे आम्हासे, हा संशय निरसावा.
नामधारकांना देवाला विचारलं होतं सद्गुरूला, सहा दर्शन कोणते आहात त्याच्याविषयीची कथा संपूर्ण आम्हाला सांगा म्हणजे वेगळी करून.
बहुत मतासे गेलो शरण, पुष्कळ शोधिले शास्त्र पुराण, सर्वाचे मत भिन्न भिन्न, एकाशी एक न मिळती.
आता बऱ्याच मताला मध्ये शरण गेलो म्हणजे शास्त्र काय पुराण शोधून पाहिले, परंतु एकाचं एक मत नाही. कोण्या शास्त्रात काय आहे तर कोण्या शास्त्रात काय आहे, कोणी काय सांगाले तर कोणी काय सांगाले, कोणाची बी एक वाक्यता येत नाही, म्हणजे एकाचं मत एकाला लागत नाही.
जिकडे तिकडे मताचे बडाये, किंचित ज्ञान अनुभव नाही, म्हणून सद्गुरु तुमचे पाये शरण आलो स्वामी आप.
जिकडे तिकडे आपापल्याच मताची बडाई करायची. जो तो आपण शाणा म्हणाला, आपला धर्म श्रेष्ठ म्हणालाय, माझंच खरं म्हणालाय, ज्ञान मात्र थोडं सुद्धा नाही त्याला आणि आपलेच बडाई सांगाले. म्हणजे त्यासाठी देवा तुम्हाला मी शरण आलो तर मला सांगा म्हणजे कथा.
इतुके ऐकूनी भक्ताचे वचन, प्रेमे दिदले आलिंगन, म्हणे सकया होई सावधान, षडदर्शनाख्यान एकी आता.
एवढं देवाचं त्या भक्ताचं देवाचा संवाद झाला, देवानं प्रेमानं त्याला आलिंगन दिलं आणि जे काय तो सहा मताचं विचारलास ते ऐक बाप्पा म्हणले आता.
एकी आता पहिले दर्शन, जैन मत केवळी ज्ञान, सोमवंशापासून उत्पन्न सविस्तर परिशिय.
आता पहिल्या सुरू सहा दर्शनापैकी जैन आहे ते एक षडदर्शनापैकी पहिलं होय म्हणजे षडदर्शन, ते सोमवंशापासून त्याची उत्पत्ती झाली म्हणजे.
तेची 14 ब्रह्मे चतुरे, तेची 14 कुलंकर, सोमवंशीचा आचार जुगल सृष्टीची.
14 ब्रह्मे आणि 14 कुलंकर जुगल सृष्टीचे निर्माते म्हणलं तर हे जैन धर्माचे निर्माते, जैन धर्माचे मुख्य हे आहेत म्हणजे.
14 कुलंकर 24 तीर्थकर तयाचे नामे की साचार. प्रत्येक प्रत्येक सांगेन प्रतिश्रुती अस्मतीय.
14 कुलंकर आहात तसे 24 तीर्थकर आहात ते, आणि त्या तीर्थकराचे आणि 14 कुलंकराचे आणि 14 ब्रह्माचे याचे नाव वेगळाले करून प्रत्येक प्रत्येक तुला सांगतो ऐक म्हणजे.
क्षमकर, क्षमधर, शिलमर, शिमधर, विमलवान, चक्षुवान, यशवान, अभिचंद्र, चंद्राभ, मरुदेव, प्रसन्नजित, नामीराजा, उपकर्ष, चंद्रप्रभा, पुष्पदंत, शीतळ, सुप्रेसु, श्रियास, वासपूज्य, अनंत, शांती, नाथधर्म, कुंती, अंतरिक्ष, शतव्रत, नेमिनाथ, पारिशनाथ, मोहर, वर्धमान, नाभिनाथ. हे कुलंकर तीर्थकर जान घातली दंडासन पद्मासन. न्यासमर्तिकेचा अभ्यास करून जपती ओंकार बीजमंत्री.
हे कुलंकर आणि तीर्थकर आता जे नामावळी सांगितली ते कुलंकराचे आणि तीर्थकराचे सांगितली, हे जैन संप्रदायाचे मुख्य होतं. यांच्यापासून जैन संप्रदायाची सृष्टी म्हणजे जुगल सृष्टी निर्माण झाली. आणि या जैन संप्रदायाचं आसन आदी दंड, नाका ते सफेद कपडे आणि त्याचं पासन याच्या संप्रदायाच्या लोकांचे मुख्य मुख्य त्यांचे जे मुख्य आहेत संप्रदायाचे त्यांचे नाव होत आता.
मंत्राचे एके नाम ओम हरे हरिहंतम नमो नमः. आर्या नमो सिद्धांत नमो निग्रंथ नमो धालिया नमो नेमिनाथ नमो पारिसनाथ नमो मीननाथ नमो. ऐसा हा मंत्र संपूर्ण.
आणि त्यांनी जे जप करतात जैन मताचा जो मंत्र आहे मुख्य ओम अरहंता अरहंत आहे नमा, मीननाथ नमा, आता हे सिद्ध आहे नमा, हे मंत्र जप आहे त्याचा. हा मंत्र जप करतात आणि याचे तीर्थकर कुलंकर असे त्या धर्माधिपती आहेत ते त्यांच्या धर्माचे संप्रदायाचे आणि त्यांच्या धर्माचे जे का त्याचे मुख्य नाम जप आहे ते विश्व त्याच्या प्रायसा जप आहे. म्हणजे
एक सैताले बागुन करीती देवता स्थापना करीती पंचपरमेष्ठी सनमन एकी नामधारका.
पंचसृष्टीस नमन करतात, दैवताची स्थापना करतात, असं त्यांचा तो धर्म आणि संप्रदाय अशा प्रकारचा आहे नामधारका म्हणजे.
मध्यभागी आदिनाथ मूर्ती परिसनाथ सिद्धनाथ म्हणती अंतरिक्ष नारायण मीननाथ ऐसे स्थापिती देवता पै.
आता पंचदेवता स्थापन करता आदिनाथाची स्थापना मध्ये भागी करतात. अंतराळामध्ये ईश्वर आहे, मीननाथ आहे, त्यांचे जे नाव आता हे सांगितले त्या पाच देवताचे नाव आता अशी श्रद्धा त्याची त्याच्यावर आहे, त्याला मुख्य समजून त्याचं ते नामस्मरण पूजन करतात.
सवे भागी नवग्रह स्थापन वामभागी दशव्रत यंत्रदान पुढे होम हवन व्रते करून पंचकलेश स्थापिती.
पाच कलशाची स्थापना करतात, सवेभागी नवग्रहाची स्थापना करतात आणि त्या ठिकाणी हवन यज्ञ करून सनी ते आपला जप मंत्र म्हणून ते असं त्यांचा तो पूजा विधी आहे म्हणजे त्या जैन संप्रदायाची.
कालिका देवी दक्षिण हस्तासी पद्मावती वामभागीशी 24 तीर्थकराच्या स्त्रिया तिजपाशी ऐसी करीती देवता स्थापन.
कालिका देवीची स्थापना करतात. पुन्हा दुसरी देवी
पद्मावती.
पद्मावती देवी आहे, तिची स्थापना करतात आणि 24 कुल तीर्थकराच्या स्त्रिया तिच्याजवळ हाता असं गृहीत धरतात, असं मना धरून त्या रीतीने त्यांचा तो अभ्यास आणि त्यांची करण्याची ती पूजा विधी.
आवटकोटी भूतावळ रक्षण भोवती ठेविती सत्यावरण ते कोण ते म्हणशील जाण प्रत्येक प्रत्येक एकी आता.
आवट कोटी भूतावळ आणि त्याच्यावर आवटन ठेवतात ते कोणते कोणते म्हणजे हा पूजेची मांडणी करते वेळेस आणि त्यांची श्रद्धा आणि त्यांचा भाव आणि त्यांच्या भावभावातून केलेल्या ह्या धर्माची स्थापना त्याच्यातून जे मानणाऱ्या त्यांच्या दैवता आणि त्यांचं पूजन ते बी आहे सांगतो तुला ऐक मध्ये.
एकादश रुद्र अष्टभैरव दिक्पाल सप्तसमुद्र द्वादशादित्य महारुद्र नवग्रह ऐसे सत्य आवरण घालिती.
त्याच्यावर आवरण घालतात ते एकादश रुद्राचं आवरण घालतात, सप्तसागराचं घालतात, सप्तपाताळाचं घालतात, त्या ठिकाणी महारुद्राचं घालतात आणि मग असं वेगळ्या वेगळ्या सप्त आवरणाची त्या ठिकाणी पूजा करतात. विधी पूजेच्या मांडणीमध्ये या सर्वाचा त्या ठिकाणी स्थापना करतात या सांगितलेल्या दैवताची त्या पूजेमध्ये.
सर्वाचे नाम एके जाणे प्रत्येक प्रत्येक सांगू उकळून एकादश रुद्र प्रथम आवरण त्याचे नाम परिसाता.
पहिला अर्थ प्रथम एकादश रुद्राचं आवरण घालतात, ते पूजेमध्ये स्थापन करतात एकादश रुद्र. तर त्या आवरणामध्ये एकादश रुद्राचे नाव सांगतो ऐक म्हणजे आता हे सांगायला त्याचे नाव.
आबेद, आच्छेदू, अमरू, आचूक, तपता तापू, आकळू, संध्या, वामदेव, आघोरू, आत्यास, अक्ष, जैननाथ, शस्त्रपाळ, बाबरी ऐसे भैरव आवरण अशी.
असे 11 भैरवाचं आवरण त्या ठिकाणी स्थापन करतात आणि त्याच्याच नावानं तिथं सुपारी, त्याचं बेलपान वाहनं आवरण करणं, नवग्रहाची स्थापना करतात. या पूजा विधीमध्ये जे मांडणी आहे त्यांची, अशा प्रकारांची त्याची पूजा आहे. म्हणजे
तिसरा आवरण सप्त समुद्र, सुरा समुद्र, क्षार समुद्र ऐसे सप्त समुद्र पया.
सुरा समुद्र, क्षार समुद्र, दधी समुद्र आदी करून 7 समुद्र जे आहेत त्या 7 समुद्राचे नाव घेऊन त्यांच्या नावानं त्या ठिकाणी सुपारी फुल ठेवून त्याची पूजा विधीची मांडणी करून ते पूजनामध्ये स्थापन करून आवरण मांडतात.
चौथे दिक्पाळ आवरण इंद्र, अग्नी, यम, वरुण, नैऋत्य, वायू, कुबेर, ईशान्य, ईशाई. पाचवे आवरण सूर्याचे आदी दिवाकर, प्रभाकर, सहस्राकार, विभावसू, हरिद्र, दिनकर, सूर्य, आत्मवान, भास्कर, मित्रा, रवी ऐसे द्वादश जाणीजे पय्या.
12 आवरण घालतात त्या ठिकाणी. इंद्र आला त्या ठिकाणी, कुबेर आला त्या ठिकाणी, यम आला त्या ठिकाणी, नैऋत्य आला, ईशान्यपती आला. पुन्हा त्याच्यानंतर सूर्याचे 5 सूर्याचे नाव घेऊन त्या सूर्याचं आवरण, म्हणजे त्या ठिकाणी संपूर्ण जे दैवत आहात ब्रह्मांडामध्ये, त्या ब्रह्मांडाच्या दैवताचं नाम घेऊन त्याचं एक आवरण म्हणून त्या ठिकाणी एक स्थान आहे, स्थान मांडतात पूजेमध्ये आणि तो भाग आणि त्या दैवताची स्थापना त्या ठिकाणी पूजेच्या विधी केली जाते.
सहावे महारुद्र आवरण ते 11वे पदीचे जाण, तयाचे नाम एकी नामधारका पय्या.
महारुद्र आवरण म्हणून एक सहावं आहे आवरण त्यांचं, तर त्याचे बी नाव सांगतो म्हणजे ऐक म्हणजे नामधारकाला देव म्हणला ऐक.
अंबरीश, मदांग, दिवालक, ताज, उग्रसेन, वेदांग, केटक रुद्र, सत्नकंद रुद्र, सुशासन, कपिलकर, हनुमंतवीर ऐसे महारुद्र सातवे नवग्रहाचे नाम. द्वीन, शशिपुंज, राहू, जीव, मदान, अग्निकेतू, भृगु ऐसे सातवे आवरण.
मग सहावा आहे ते महारुद्राचं आवरण आहे. महारुद्रामध्ये महारुद्राचे नाव आहात, त्यांचं ते आवरण त्या ठिकाणी घालून त्या ठिकाणी त्या देवतेची ते नाव घेऊन ते स्थापना केली जाते. सातवं आवरण आहे ते नवग्रहाचं आहात. नवग्रह रवी, सोम, मंगल, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू, केतू आदी करून त्या ठिकाणी स्थापन करून या सर्वाचं आवरण मांडून त्या ठिकाणी ध्यान विधी करून पूजा केली जाते. आणि त्यांच्या त्या जैन मताच्या जैन ग्रंथामध्ये याचा संपूर्ण विस्तार आहे. आज वीरशैव सिद्धांत असल्यामुळे याचा थोडक्यात सांगितले. हा त्यांची पूजेची विधी. हा सहा षडदर्शनापैकी एक दर्शन ते जैन मत.
ऐसे घालून सप्तावरण क्षेत्रपाळ महाद्वारी रक्षण मध्ये बैसती पद्मासन दंडासन घालून नौकर मंत्र जपून मुद्रा लाविती.
आणि असं एवढं आवरण टाकल्याच्या नंतर तेवढं त्यांच्या मठाची स्थापना केली, त्यांच्या वास्तूची स्थापना केली, त्यांच्या मंदिराची स्थापना केली की पूजेची स्थापना करो. या सांगितलेल्या विधीप्रमाणे त्याची स्थापना होते. आणि दरवाजाला राखनायक म्हणून रक्षक म्हणून ठेवले नाही, रक्षक म्हणून ठेवले जातात.
दंडासन घालून ठेवतात.
पाळ, वज्रपाळ आणि शस्त्रपाळ, महापाळ म्हणून दोन रक्षक दरवाजाला ठेवले जातात.
क्षेत्रपाळ महाद्वार.
मग दंडासन त्या ठिकाणी घालून ते पूजा विधी झाले तर ते ध्यान करत बसतात. म्हणून
मध्यस्थ ग्रंथ मुनी बैसती कुलंकर तीर्थकार सम्मुख बैसविती या लागुनी दीक्षा देते ते विधी एका सविस्तर.
माझा त्या ठिकाणी मध्यस्थ मुनी बसतात. तीर्थकर आणि कुलंकर म्हणून जे काय त्यांचे भक्त राहतात, गुरु शिष्य असं त्याच्याबरोबर पैकी ते समोर बसून सनी त्याला तीर्थ देणं आणि त्याला नाम अनुग्रह देणं असा त्यांचा विधी आहे.
प्रथम ब्रह्मचारी गृहस्थ आश्रम पंडित दुसरी वानप्रस्थ तिसरे न्यास दीक्षा चौथी पहिया.
त्या दीक्षा आता त्याच्यामध्ये पहिला सुरू ग्रस्त आश्रम आहे, ब्रह्मचारी आहे, ब्रह्मचारी झाल्यावर ग्रस्त आहे, ग्रस्त झाल्यावर वानप्रस्थ आहे, वानप्रस्थ झाल्यावर चौथी
न्यास
संन्यास, न्यास दीक्षा चौथी.
न्यास न्यास दीक्षा चौथी.
हे जी दीक्षा आता त्याप्रमाणे ती दीक्षा त्याला देतात. म्हणजे
प्रथम ब्रह्मचारी स्त्रीशी अवलोकन करिता स्वप्नी वीरे पतन पावता यास्तव ब्रह्मचारी आता ग्रामवासी न राहावी.
पहिल्या प्रथम ब्रह्मचारी आणि ब्रह्मचारी दीक्षा घेतल्याच्या नंतर ब्रह्मचार्याचा नियम काय आहे तर त्यांना स्त्री पाहू नये, स्वप्नात सगट त्यांना स्त्री पाहू नये, प्रत्यक्ष स्त्रीचं दर्शन घेऊच नाही. घेतलं तर काय होईल स्त्रीचं दर्शन, तर त्याला स्वप्न पडल, स्त्रीचा ध्यास लागल, वीर्यपतन होईल आणि दोष लागल. म्हणून त्यानं स्त्रीचं दर्शन न घेता जंगलामध्ये राहणं, ब्रह्मचारी पालन करणं, हा ब्रह्मचार्याची दीक्षा आणि त्याचा नियम.
आहार अल्प करावे निसंग आरणी बैसावे नेमाने वागावे बरवे तया कैलास पद प्राप्ती.
आता त्या ब्रह्मचार्यांना अल्पाहार करायला पाहिजे. अल्पाहार करून सनी मनुष्य नाही, ज्या ठिकाणी स्त्री पुरुषाचं दर्शन होणार नाही अशा ठिकाणी राहायचं. अशा प्रमाणे जर त्याचं जीवन कटलं तर त्याला कैलास पदाची प्राप्ती होते. म्हणजे
अधर्म चालता नरक प्राप्ती तत्वता गृहस्थ आश्रम एकी आता नामधारका स्वानंद सदन सुताचे सद्गुरु कांता मृदू भाषणी इच्छा पूर्ण धन.
आता म्हणजे असा ब्रह्मचारी आश्रम चालायला पाहिजे नियमानं. त्याच्यामध्ये काही चूक झाली तर मग अर्धपाताला त्याच्यावर जावं लागते. त्या ब्रह्मचार्य आश्रम पालन करीत असते वेळेस त्याच्यात जर काही चूक झाली तर मग त्याला अर्धपाताला जावं लागते. म्हणजे हा झाला ब्रह्मचार्याचा नियम. आता एक म्हणजे ग्रस्त आश्रमामध्ये मंजूळ सोजळ बोलणारी, गोड बोलावं, गृहस्थाश्रमात कुळ धर्मातली स्त्री करावं, हा गृहस्थाश्रमाचा नियम. ते आता गृहस्थाश्रम सांगू लागले, ते ऐक म्हणले.
श्लोक दिला, श्लोक. ऐसा ग्रस्त आश्रम आचरते कैलास पद प्राप्त होते. अधर्माने जे वर्तत अधोगतीशी जाती
मला गृहस्थाश्रम आता शॉर्टकट मध्ये श्लोकामध्ये त्याचा भावार्थ सांगितला आहे. त्या ठिकाणी संस्कृत श्लोक आहे. गृहस्थ आश्रमाने कसं राहावं तर मंजूळ शब्दानं बोलावं, कोणाला क्रोधित होऊ नये, अतिथी घरा असेल त्याला काही दान धर्म करावं, परमेश्वराचं स्मरण करावं, सत्य वागावं आणि मंजूळ शब्दानं बोलावं. असं करून आपला गृहस्थ आश्रम सत्यपणानं कटला तर त्याला सत्य लोकाची प्राप्ती, त्याला कैलासाची, त्याला बी कैलास पदाची प्राप्ती होते म्हणजे.
कैलास पद,
परंतु त्या गृहस्थाश्रमामध्ये जर अधर्म झाला आणि काय त्या गृहस्थाश्रमाचा जो नियम आहे तो नियम चुकला तरी पण त्याला मग अधोगतीला जावं लागते, नरकवास भोगावा लागते. म्हणून हा गृहस्थाश्रम धर्मयुक्त पद्धतीने केला त्यांना अशा पद्धतीने स्मरण करून तो कैलासाला जाते म्हणजे ते जीव.
एके वानप्रस्थ वर्तन स्त्री पुरुष उभयंता जान शुभ्र वस्त्र करावे परिधान अरण्यवास करावा.
वानप्रस्थ म्हणजे ज्या वेळेला ग्रस्त ब्रह्मचारी संपला, ग्रस्त झाला, ग्रस्त झाल्यावर ज्या वृद्धावस्था येते, 50-60ची अवस्था येते, त्यावेळेस वानप्रस्थ केला पाहिजे. दोघाच्या मध्ये दंड ठेवून झोपलं पाहिजे, त्याचाही नियम आहे वानप्रस्थाचा, मग तो स्वीकारावा म्हणले.
करावे गलित पत्रे भक्षण तृणासनी करावे शयन उभयंतामध्ये दंड ठेवून 12 वर्षे कर्मावी.
वानप्रस्थ ज्यावेळा आपण दीक्षा घेतली, कोणी बी घेऊ ते वानप्रस्थ दीक्षा, अरण्यात झालं गेलं पाहिजे पती पत्नी दोघांनी बी, आणि वाळलेले पानं खाऊन राहिलं पाहिजे 12 वर्ष, आणि तणकटाचं एक तणकट आतरून त्या तणकटावर शयन करावं, दोघांनी पती पत्नीनं एकत्र झोपाव, दोघांच्या मध्ये एक काठी ठेवा, स्पर्श व्हायचा नाही, स्पर्श होऊ नये म्हणून हा एक त्याच्यातला धुरा मर्यादा काठी, ते काठी ठेवली जाते. त्या काठीला धक्का लागू देऊ नये कोणी बी, एकूण एकाचा स्पर्श होऊ नये म्हणून या काठीचा नियम मधामध्ये. वाळले पत्ते खाऊन देवाचं नाम घेऊन 12 वर्ष राहावं, याला वानप्रस्थ म्हणावं म्हणले, असं राहणार आहे.
मध्ये कामविकार उठता दुगती जाण तत्वता तयाचे वर्षे प्रणमान आता सावध होऊनी परिसावी.
आणि असं राहत असते वेळेस वानप्रस्थ दीक्षा घेऊन वानप्रस्थाचा नियम जर पाळला गेलं आणि मधामध्ये जर वासना उत्पन्न झाली, पती पत्नीमध्ये जर काम उद्भवला तर त्याला अधोगतीला जावं लागते. म्हणजे मग ते भ्रष्ट झाला वानप्रस्थ आणि ते चौकून गेला, त्याला अधोगतीला जावं लागते. मग त्या वानप्रस्थामध्ये त्यांना नियम ऐकले पाहिजे. तर ऐक म्हणले बापा, त्याचा नियम असा आहे, ते असं नामधारकाला सविस्तर सांगू लागले देव.
12 वर्षे राहावे ब्रह्मचारी, मग करावे लग्न साचारी. 30 वर्षे ग्रस्त वर्षे राहावे ब्रह्मचारी, मग करावे लग्न साचारी.
मग आता हे कसं आहे, त्याच्या अधिकाराशिवाय अधिक जसा जसा अधिकार असेल तशी तशी दीक्षा आहे त्याला. पहिल्या प्रथम बाळपणापाशी, बाळपण संपल्याच्या नंतर तरुणावस्था येते. 25 वर्षापर्यंत त्यानं ब्रह्मचारी राहायला पाहिजे. हा ब्रह्मचारी आश्रम त्यानं न ढळता ब्रह्मचार्याचं पूर्ण पालन केलं 25 वर्षापर्यंत. नंतर कुलधर्म आचार पाहून आपली एक सात्विक कुटुंबातली एखादी कन्या वरण करून घ्यावं आणि गृहस्थ आश्रम पदार्पित होऊन गृहस्थ आश्रमाचं पालन करावं. ते बी गृहस्थ आश्रम नियमाने करावं, त्यानं धर्माने करावं. आणि गृहस्थ आश्रम झाल्याच्या नंतर मग त्यानं ज्यावेळेस त्याचं 60 वर्षाचं वय होईल तेव्हा मग त्यानं वानप्रस्थ व्हावं आणि ते वानप्रस्थ झाल्याच्या नंतर दोघांच्या मध्ये दंड ठेवून काठी ठेवून शयन करावं तणकटावर. अरण्यामध्ये राहून तणकटावर झोपून वाळलेले पानं खाऊन 12 वर्ष त्यानं तप करावं. त्याच्यामध्ये काम उद्भव वासनाचा मनाची चंचलता होऊ नये. झाली एखादी तर अधोगतीला जावं लागते. ब्रह्मचारी 25 वर्षापर्यंत केलं ते बी टळलं एखादी तर त्याला अधोगतीला जावं लागते. गृहस्थाश्रमात चूक केली तर त्याला अधोगतीला नरकाला जावं लागते आणि वानप्रस्थात चूक झाली तर त्यालाही जावं लागते. मग ह्या ब्रह्मचारी, ग्रस्त, वानप्रस्थ हे तीन आश्रम, आता हे तीन आश्रम नियमानं पाळले तर त्याला त्या कैलासपदाची प्राप्ती होते.
वानप्रस्थाचे आचरण त्रिकाळ करावे साधन. वर्षावकाळी चिंच वृक्ष तळी जाण चतुर्मास कर्मावी.
आता वानप्रस्थाचं बी त्याला बी कठीण आहे ते बी साधन. म्हणजे त्यानं कसं करावं तर ज्यावेळा पाऊस पडते त्यावेळा चिचेच्या झाडाखाली राहावं त्यानं 4 महिने. आता चिचेच्या झाडाखाली तर आखड सर्दी होते, तिथे अगोदरच थंड असते झाड. म्हणजे जीवाला कष्ट दिले पाहिजे त्यानं, जिथं जास्त कष्ट होईल ते करायचं त्यानं कार्य आणि त्याच्यामध्ये त्यानं कटावं म्हणजे 4 महिने.
हिमवत काळी कंठापर्यंत चतुर्मास भरा बसावे जळात. उष्णकाळी ठेवावे पर्वत चतुर्मास जाणजी.
माझा त्या ठिकाणी ज्यावेळा हिवाळा लागते तर गळ्यापासून पाणी असेल त्या पाण्यात जाऊन बसायचं. यानं काय वाचूच नाही ते करत वर्त करता करता म्हणजे एवढं कडक वर्त ते. आता वय अगोदर 60 वर्षाची वानप्रस्थाची, पावसाळ्यात चिचेचं झाड आधीच थंड, वरून पाणी टपकायचं, तिथं 4 महिने काढावं त्या झाडाखाली, पुन्हा गळ्या इतक्या पाण्यामध्ये जाऊन बसावं 4 महिने हिवाळ्यामध्ये. आणि उन्हाळा खणखण लागला म्हणता ज्या ठिकाणी झाड नाही झुडूप नाही असा.
खरबाड देश पर्वत आहे, कोणता माळ आहे किंवा जाळ अग्नी आहे, अशा ठिकाणी गरम उष्ण प्रदेशामध्ये जाऊन 4 महिने राहावं. असं एका वर्षाचे 3 भाग, 3 ऋतू, हिवाळा, पावसाळा, उन्हाळा, आणि याची हे साधना वानप्रस्थाची अशी करावं म्हणजे त्यांना.
ऐसे त्रिकाळ करावे साधन, 12 मास होता पूर्ण. निग्रथ मुनी शरण जाऊन संन्यास दीक्षा स्वीकारावी.
आणि असं किती दिवस राहावं? असले एका वर्षामध्ये हिवाळा, पावसाळा, उन्हाळा या पद्धतीने राहून त्यानं मग 12 वर्ष संपल्याच्या नंतर असं राहून 12 वर्ष संपल्यावर निगस्त मुनी म्हणून त्यांचा जो मुख्य गुरु राहते अधिकारी, त्यांच्याकडे जावावं आणि मग दीक्षा घ्यावं संन्यासाची.
संन्यास दीक्षाचे लग्न एकी सावध होऊन प्रथम क्लेश लोचून उभयंता स्नान करावी.
संन्यास दीक्षाची काय आहे? पहिल्या प्रथम तर ते सगळे केस काढून टाकले पाहिजे. दाढी डोसकं, दाढी डोसकं मुंडून टाकून सफेद वस्त्र अंगावर घेऊन त्यांनी दीक्षा घ्यावं, संन्यासाची दीक्षा होती.
उभयंता यावे चैतालयाती निग्रंथ मुनीचे हस्त संन्यास दीक्षा घेऊन निश्चित नवकर बीज मंत्र घ्यावी
मग आता त्या पती पत्नीने दोघांनी केस काढून टाकले पाहिजे, वस्त्र परिधान केले पाहिजे आणि त्यांचा जो मुख्य गुरु आहे त्या गुरुपाशी येऊन जो मंत्र आहे तो मंत्र घेतला पाहिजे आणि नंतरचा जे उरलेला आयुष्य आहे ते संन्यासामध्ये कटलं पाहिजे.
सवे हस्ते कमंडलू जाणे वाम हस्ते मयो.
मग त्या वस्त्राचा सर्व त्याग करावा, केसाचा त्याग करावा, हातामध्ये एक कमंडलू आणि फक्त इज्जत झाकण्यासाठी काय आहे तर एक मोराचं पंख त्याच्या हातामध्ये, फक्त एक मोराचं पंख घ्यावं आणि संन्यासामध्ये वास करावा आणि श्वासाश्वासामध्ये जीव जंतू जाऊन त्याचं पाप लागू नये म्हणून नाकाला एक पट्टी लावा फक्त एवढी आणि एक मोराचं पंख घ्यावं आणि हातात कमंडलू घ्यावा, अंगावर कपडा नाही काय. हा संन्यासाचा धर्म.
करतळे भिक्षा तरू घे वासे आसन वसन त्यास संन्यास ऐसे निरोपी चौ आश्रमास एकी नामधारका प्रिय.
संन्यास आसन घेतल्याच्या नंतर त्यांना हातावर घ्यावं आणि हातानच खावावं, दुसरं काय त्याला कर पात्र नाही, काही नाही, कोणतं कर कर हेच पात्र त्याचं. एक हातावर जेवढं टाकायचं ना असंच खायचं त्यानं, खायचं त्या हात धुवायचं, हातानच पाणी प्यायचं, निघायचं.